श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या काळजीत आज तू आहेस ती काळजी लवकरच समाप्तीकडे नेण्यात येणार आहे. हे चोवीस तास तुला अधिक धन, अधिक आशीर्वाद प्राप्त करून देणारे आहे. या संदेशाची निवड तू केली आहेस तर ती विनाकारण केली नाहीस. आज तुझ्या मोठ्या इच्छापूर्तीचा दिवस आहे. आज एक काहीतरी मोठे पैशाचे व्यवहार तुम्ही करणार आहात आणि त्यात तुम्ही जे काही करणार आहात त्यात तुम्हाला परमेश्वरी साथ मिळून तुम्ही अधिक अपेक्षित धन आकर्षित करणार आहात. कारण तुमच्या मनातील ती इच्छा जागृत करणारे आणि तुम्हाला आशीर्वाद देणारे देवच आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही विश्वास करता तेव्हा अधिक विश्वास ठेवा की तुम्ही ज्या कार्यांची सुरुवात देवाचे नाव घेऊन केले आहे तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे सहाय्य तुम्हाला त्या प्रत्येक ठिकाणी आहे. मनाला हरू देऊ नका. मनात कधीही असे नकारात्मक आणू नका की मी ते करणार नाही, माझ्याच्याने ते घडणार नाही. उलट त्याऐवजी मी ते करू शकतो, माझ्याच्याने ते होणार आहे, मी त्याची प्राप्ती निश्चित करणार आहे. माझा देव मला सोबत आहे, माझा देव कृपाळू आहे, माझा देवाचा मला आशीर्वाद प्राप्त आहे. असे केल्यास तुम्ही ते सर्व काही आकर्षित कराल ज्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि आनंद मिळवणार आहात. तुमच्या मनातील दुःख, यातना, संघर्ष आणि तुम्हाला वाटणारी भीती या क्षणापासून स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने दूर करण्यात येत आहे. तुम्ही फक्त स्वामी देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.
देवाचा महामंत्र तुम्हाला प्राप्त आहे. तुम्ही खूप काही लोकांमध्येही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही देवाच्या कडे आला आहात. देवाचा हा संदेश ऐकत आहात. तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुमच्या वेदना दुःख हरण करणारा तुमचा देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला महत्त्वपूर्ण संदेश देत आहे. या संदेशाला टाळण्याची चूकही करू नका, कारण खूप काही आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश जो तुमची ऊर्जा वाढवणार आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुम्ही ज्या चिंता करत आहात त्या दूर जाणार आहेत. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमची ऊर्जा वाढवणारा हा दैदिप्यमान संदेश जर तुमच्यापर्यंत या क्षणाला पोहोचला आहे तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. तुम्ही याचा मनोमन स्वीकार केल्यास तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद या क्षणालाही तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कठीण तुझ्यापासून दूर जात आहे आणि शुभ तुला आनंद प्रदान करणारे तुझ्या आयुष्यात प्रवेश करत आहे. या क्षणाला तुझ्या मनातील चिंता मी जाणतो, पण त्या चिंतेचे समाधान करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पुढील काही काळात तुला प्राप्त होतील. तुम्ही काही आरोग्याच्या समस्येने ग्रस्त आहात तर आता चिंता सोडा आणि तो त्रास, त्या वेदना आणि ते दुःख हरण करणारा माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत या चोवीस तासात येत आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करून त्या सर्व काही चिंता मला सोपवा, कारण मी तुमचा देव आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव. मी सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य तुम्हाला आज जरी दिसत नसले तरी ते घडत आहे. कुठेतरी दूरवर तुमच्यासाठी कार्य सुरू आहे.
आज जरी ते तुम्हाला नजरेने दिसू शकत नसले तरीही ते तुमच्या पडद्याआड सुरू आहे. देव तुमच्यासोबत तो न्याय करणार आहेत. विश्वास ठेवा आणि दोन पावले पुढे जा, कारण देवाचे सहाय्य तुम्हाला त्या क्षणाला प्राप्त होईल. त्या क्षणाला तुम्हाला देवाची मदत हवी आहे, त्या क्षणाला देव तुम्हाला मदत करतील. विश्वास ठेवा, कारण देवाची सतत साथ आणि मदत तुम्हाला हवी आहे. देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही काही नष्ट झाले आहे असे तुम्हाला वाटत आहे तर त्याच्या दुप्पट आशीर्वाद देणारे माझे हे संदेश तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला वाट दाखवत आहे की तुम्ही जे गमावले आहे त्याच्याही कितीतरी पट तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुमचे मन अशांत असेल तर तुम्हाला ती शांतता प्रदान केल्या जाईल. जर तुमचे शत्रू तुम्हाला काही त्रासदायक व्हावे यासाठी वादविवाद, ताण, तणाव निर्माण करत आहे तर आता देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या त्या शत्रूंना योग्य तो मार्ग दाखवला जाईल. तुमच्याकडून त्यांना दूर केल्या जाईल. तुम्हाला देणाऱ्या वेदना संपवल्या जातील. तुम्हाला असणारे ताण संपवले जातील. देव म्हणतात, तुमचे शत्रू निरंतर काहीतरी कारणे शोधत आहे की ते तुम्हाला अशा त्रासात सापडलेले पाहू इच्छितात, अशा वादविवादात सापडलेले पाहू इच्छितात. त्यांची तशी वाईट इच्छा आहे, कारण त्यांची मनोबल शून्य आहे आणि ते इतरांनाही त्रासदायक कार्य करावे अशीच भावना व्यक्त करतात. त्या शत्रूंना इतरांची काहीही काळजी नाही किंवा त्यांच्या मनात कुणाबद्दलही चांगले विचार देखील नाहीत. त्यांच्या मनात ती शांतता नाही, त्यांच्याजवळ तुमच्याजवळ असलेले आशीर्वाद नाही, म्हणून ते असे कार्य करू इच्छितात. पण त्यांच्यासाठी देव त्यांना तुमच्यापासून दूर करणार आहेत, कारण आता देवाचा न्याय तुमच्यासोबत घडत आहे. तुम्ही जेव्हा देवाचे नाम घेता तेव्हा देवावर विश्वास ठेवा, कारण देव प्रत्येक क्षणाला तुमची काळजी घेत आहे. तुमच्या जखमा वाढलेल्या असतील, तुम्हाला शत्रूंनी काही ठिकाणी त्रास दिला असेल, पण आता ते सर्व काही संपून जाईल. त्या जागी तुम्हाला आनंद आणि खूप काही असे प्राप्त होईल जे तुमच्या विचारांच्याही पलीकडे आहे.
देव तुम्हाला तुमच्या जखमा भरून काढण्यासाठी ताकद देत आहेत, शक्ती देत आहेत. विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी अनंत काळापासून सुरू आहे. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वादही येत आहेत. विनाकारण कुठेही काही घडत नाही. तेव्हा ज्या ठिकाणी कोणी तुम्हाला वादविवादात पाडू पाहत असेल तर त्या ठिकाणाहून लांब राहा. विनाकारण तिसऱ्या व्यक्तीच्या ह्याच्यात आपले काही असे मांडू नका ज्यामुळे तिथे ताणतणाव निर्माण होऊन काही वादविवाद निर्माण होतील. जर तुम्ही असे केल्यास तुम्ही ते खूप काही त्रास स्वतःपासून दूर ठेवाल. ते म्हणतात, बाळा, विजय स्वीकार करण्यास तू तत्पर आहे. तातडीने तू हा संदेश उघडला आहेस, तर आता त्याचप्रमाणे या संदेशाला, या व्हिडिओला लाईक कर. माझा देव महान असे लिहायला विसरू नको. तू तुझ्या प्रियजनांना हा संदेश शेअर केल्यास तुझी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुम्ही संयम, शांती आणि आनंद प्राप्त करा, कारण त्यात तुमच्यासाठी अधिक सुख आहे. देव म्हणतात, मी तुला काळजीमुक्त करणारे आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही जेव्हा हारल्यासारखे वाटत असाल तेव्हा मी तुम्हाला शक्ती देईल, तुमचा विजय निश्चित करेल, तुम्हाला विजयी घोषित करेल. तुमची नाती घट्ट करण्यासाठी मी तुम्हाला ही परीक्षा दिली आहे. तुम्ही दोघे माझे भक्त आहात. मी तुम्हाला कधीही वेगळे होऊ देणार नाही. तुम्ही तुमच्या नात्यांना, तुमच्या जोडीला टिकवण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात ते मी यशस्वी करेन. तुमच्यात आता इथून पुढे कुठलाही दुरावा येणार नाही. तुम्ही आता काळजीमुक्त असावे, कारण देव तुमच्यासाठी न्याय करत आहे. तुमच्यातील सुसंवाद वाढावे, तुम्ही आनंदी असावे आणि तुमची केलेली प्रार्थना स्वीकार व्हावी यासाठी तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती सर्व काही प्रार्थना देव स्वीकार करत आहे. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. तुमच्यासाठी देव चमत्कारासह मनाला आनंद देणारे आशीर्वाद, उपचार आणि काही संधी तुमच्या घराकडे पाठवत आहेत. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर तुमची ऊर्जा वाढवून ते आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. होय देवा, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो.
देव म्हणतात, बाळा, आज हे सर्व काही आशीर्वाद घेऊन मी तुझ्या द्वारात आहे. तू जर द्वार उघडले तर तू माझ्याकडून ते आशीर्वाद प्राप्त करशील. आज तोच माझा प्रिय भक्त हा संदेश ऐकत आहे, ज्यात ते मिळवण्याचे सामर्थ्य आहे. तो उत्साहित होईल, तो आनंदी होईल, कारण त्याला मी स्वतः हे आशीर्वाद प्रदान करतो. तुम्हाला आता चमत्कार प्राप्त होतील, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुम्ही उत्सव मनवा, कारण तुमच्यासाठी आनंददायक गोष्टी घडवल्या जात आहेत. तुमच्या कुटुंबात उत्सवाची वेळ येत आहे, कारण तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त करत आहात. रोज सकाळी जेव्हा तुम्ही उठता आणि देवाची प्रार्थना करता तेव्हा होय देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो. माझ्यासाठी तुमचे चाललेले कार्य यासाठी तुमचे धन्यवाद देतो. तुमची अपेक्षा, इच्छा आणि भावना जपणारे देव तुमच्यासाठी सर्व काही करत आहेत. तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देवाच्या नामात राहा. देवाची शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली दिव्य शक्ती आहे. त्या शक्तीला स्वीकार करण्यासाठी हे स्वामी राया, मी तुझ्या सर्व शक्तीसह तुझा स्वीकार करतो, तुझे नाम जप करतो. तू माझ्या संकटाचे निरसन करतोस, तू माझ्या चिंतांचे हरण करतोस. देवा, हे स्वामी राया, तुम्ही माझ्या प्रत्येक कार्यात मला मदत करता. प्रत्येक ठिकाणी जिथे मी हरलेला असतो तिथे तुम्ही माझा विजय घोषित करून मला तो विजय प्राप्त करून देता. मला प्रत्येक ठिकाणी माझ्या देवाची साथ आहे. देवा, मी तुमचे आभारी आहे. मी तुमच्या प्रत्येक आशीर्वादाचा स्वीकार करतो. अशी प्रार्थना प्रत्येक स्वामी भक्तांनी स्वामींना करावी. प्रथम सकाळी उठल्यावर आपण दोन मिनिटं शांत राहून मनोमन ही प्रार्थना करा, कारण या प्रार्थनेची ताकद तुम्ही काही दिवसातच ओळखू शकाल. जेव्हा स्वामींची प्रार्थना कराल तेव्हा ती प्रार्थना देवापर्यंत पोहोचल्या जाईल, स्वामी माऊलीपर्यंत पोहोचल्या जाईल आणि तुमच्यासाठी खरोखर आशीर्वाद येऊ लागतील याचा अनुभव तुम्ही घ्याल. आणि तुम्ही जर याआधी स्वामींचे, स्वामी शक्तीचे अनुभव घेतले आहेत तर आत्ताच होय देवा, मी तुमचे आशीर्वाद स्वीकारले आहेत असे टाईप करा. मी अनुभव केले आहेत असे टाईप करा. तुमची शक्ती वाढवण्यात येईल, तुमचे सर्व काही संकट निरसन होईल.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जे जे भक्त ऐकत आहेत त्यांनी माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान, माझे स्वामी महान असे टाईप करा. तुमच्यात एक अद्भुत शक्ती आल्याचे तुम्ही अनुभव कराल आणि तुमच्या कार्यांमध्ये तुम्हाला उत्साह वाटू लागेल. तुम्ही ते कार्य सहजतेने पार कराल आणि आनंद मिळवाल. ज्यांनी कुणी स्वामी भक्तांनी ही ऊर्जा ग्रहण केली आहे त्यांना ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त हो. स्वामी माऊली त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांना देवोत. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर स्वामी भक्त आहात तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील त्या अपुऱ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून देवोत. स्वामी माऊली तुमच्यासाठी आनंद, उत्साह, प्रगती आणि तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुम्हाला देवोत, ज्यामुळे तुमचे सुख वाढेल, आनंद वाढतील आणि तुमच्या कल्पनाशक्तीला वाढवा. कल्पनाशक्ती जसजशी वाढू लागेल तसतसे देवाचे आशीर्वाद अधिक प्रमाणात तुम्ही प्राप्त कराल. इच्छा ठेवा आणि स्वामींची प्रार्थना करा. स्वामी ते सर्व काही इच्छित तुम्हाला देत आहेत याची विश्वास आपल्या अंतरंगात ठेवा. Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.